आपण पाहत आहात EDTV, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
संस्थाचालकांना खंडणी मागणाऱ्या तीन आरोपींना न्यायालयाने 5 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. दरम्यान स्थानिक गुन्हा शाखेच्या पोलिसांनी आणि चंदनझिरा पोलिसांनी संयुक्तरित्या हा तपास केल्यानंतर तिघांच्या मुसक्या आवळल्या होत्या आणि त्यांच्याकडून मुद्देमालातील काही रक्कमही हस्तगत केली होती. या रक्कमेमधून या आरोपींनी मोबाईल, कॅमेरा, वाहन, सोने असे वेगवेगळ्या प्रकाराने पैसे गुंतवले होते. या पैशातून खरेदी केलेल्या वस्तूही पोलिसांनी जप्त केल्या आहेत.
दिनांक 24/6/2025 रोजी पोलीस ठाणे चंदनझिरा येथे फिर्यादी श्री रवी प्रदीप खोमणे यांच्या फिर्यादीवरून 70 लाख खंडणी मागितल्याचा गुन्हा दाखल झाला होता. सदरील गुन्ह्याचा समांतर तपास करताना स्थानिक गुन्हे शाखेच्या टीमने पोलीस अधीक्षक श्री अजय कुमार बन्सल सर, अपर पोलीस अधीक्षक श्री आयुष नौकणी सर, तसेच city SDPO Shri Kulkarni sir यांच्या मार्गदर्शनाखाली टीम स्थापन करून समांतर तपास करीत असताना गुन्ह्यातील तीन आरोपी ताब्यात घेतले. त्यापैकी करण विलास निकाळजे 25 वर्षे वय, निलेश रावसाहेब निकाळजे 25 वर्षे राहणार तांदूळवाडी दोघेही आणि मयूर कुंडलिक निकम राहणार कन्हायनगर यांचा शोध घेऊन यांना ताब्यात घेतले. सदरील गुन्ह्यात त्यांनी कबुली दिली आणि गुन्ह्यातील त्यांच्याकडून गुन्ह्यात आणि गुन्ह्यासाठी वापरलेली कार असा एकूण 21,04,700 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदरील आरोपी यांना चंदनझिरा पोलीस स्टेशन यांच्या ताब्यात देण्यात आलेले आहे व मुद्देमाल सुद्धा पोलीस स्टेशन चंदनझिरा यांच्या ताब्यात देण्यात आलेला आहे. पुढील तपास चंदनझिरा पोलीस करीत आहे.
सर, उरलेल्या पैशातून त्यांनी काय केलं?
काही खंड त्यापैकी आपले एकूण 7 आरोपी होते, त्यापैकी 7-8 आरोपी होते, त्यापैकी आपण 3च आरोपी पकडलेले आहेत आणि त्या त्या खंडणीच्या पैशातून एक कॅमेरा, कार, काही वस्तू, सोनं वगैरे त्यांनी खरेदी केलं होतं, ते पण जप्त करण्यात आलेलं आहे.